तुम्ही बघितलं गार्डनचं काम कसं सुरू झालं होतं आणि हळूहळू हळू पूर्ण झालेलं आहे. पूर्ण म्हणजे हे जे आपण फेन्सिंग लावलेलं आहे ते फक्त झालेलं आहे. तर फेन्सिंग लावून झालं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गार्डनचं रिनोव्हेशन बघणार आहात. आणि आठ दिवसापासून गार्डनचं काम चालू होतं. खूप पाऊस येत होता, त्यामुळे त्यांना काम थांबावं लागायचं आणि परत कंटिन्यू ते काम व्हायचं. तर गार्डनचं जे आपण काम करायला दिलं होतं ते पूर्ण झालेलं आहे, पण आपल्याला आता झाडं वगैरे लावायचे आहे आणि इव्हन ती जमीन आहे ती पण आपल्याला फ्लॅट करायची आहे. भरपूर कामं आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं का भरपूर झाडे घेऊन आलो होतो आम्ही. आणि आज पण आहे ना सकाळी शॉपमध्ये गेलो होतो, परत झाडे घेऊन आलो, कारण की त्या शॉपमध्ये ना मला जास्वंदीचं झाड घ्यायचं होतं, तर त्या शॉपमध्ये जास्वंदीचं झाड नव्हतं. तर बघा आता सकाळी जाऊन आहे ना जास्वंदीचं झाड घेऊन आले मी आणि मला खरंच खूप आनंद झाला. आणि शक्यतो एवढ्या वर्षामध्ये मी बघितलं जास्वंदीचं झाड इथे खूप जास्त प्रमाणात अवेलेबल राहत नाही, तर मला जर दिस मला दिसलं आणि मी लगेच घेतलं. आणि इथे सुद्धा आहे ना वेगवेगळ्या प्रकारची ही झाडं आणलेली आहे आणि झेंडूची सुद्धा आणलेली आहे झाडं. एक असं हळदी कुंकाची असतात ना झेंडूची, ती घेतलेली आहे आणि एक पिवळ्या कलरची घेतलेली आहे. आणि गार्डनचं रिनोव्हेशन स्टार्ट झालं होतं ना, तर त्याच्या काही क्लिप्स मी शूट केलेल्या आहे का जेव्हा गार्डनचं काम करायला सुरुवात केली होती तर मग किती तो पसारा झाला होता आणि किती झाड झाडं वगैरे कशी कट केली होती आणि कशी गार्डनचं रिनोव्हेशन करायला सुरुवात केली होती, तर हे सगळं मी अगोदर तुमच्यासोबत शेअर करते आणि नंतर बाकीच्या गोष्टीसुद्धा दाखवते. चला, आज फर्स्ट डे आहे आणि आपला गार्डनचा लुक असा आहे. आणि या ज्या क्लिप्स आहे ना मी तुम्हाला याच्यासाठी दाखवते जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात येईल का स्टेप बाय स्टेप आपलं गार्डनचं रिनोव्हेशन कसं झालं. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं गार्डन अगोदर जसं होतं तसंच दिसत आहे. आणि इथे ते लोक आले आहेत कामं करण्यासाठी. आणि तुम्हाला हे पण माहिती असेल का आपल्या गार्डनच्या एकदम मागच्या साईडला काही झाडं आहे आणि त्या झाडामुळे काय होत होतं का त्या झाडांना पानं वगैरे काहीच येत नव्हती आणि ती झाडं अशीच होती, त्यामुळे ती जागा आहे ना खूप अडत होती. तर आम्ही विचार केला का ती झाडे ना कट करून घ्यायची, पण ती झाडे ना खूप स्ट्रॉंग होती, त्यामुळे ना तुम्ही बघू शकता इथे ते त्या कशा पद्धतीने ते कट करताय. ते कट करण्याच्या वेळेस मला असं वाटतं दो दोन का अडीच तास लागले, तेवढे सगळे झाड होते, चार का पाच झाडं होते ते कट करायला. आणि मग ते हळूहळू कट करत होते. त्यामध्ये ना वातावरण पण इतकं खराब होतं, मध्येच ना इतका जोराचा वारा येत होता, पाऊस येत होता. आणि ते एक झाड कट करून झालेलं आहे आणि ते पण मी शूट करते. आणि जेव्हा पण आम्ही ना असं काही शूट वगैरे करतो ना, अगोदर आम्ही परमिशन घेतो आणि त्यानंतरच आम्ही शूट करतो. आणि तुम्ही इथे बघू शकता लगेचच जोराचा वारा यायला लागला आणि परतच पाऊस यायला लागला. आणि त्यामुळे काय होत होतं, मध्ये मध्ये ना काम पण आहे ना थांबत होती. परत मग आहे ना वातावरण चांगलं झालं ना तर परत काम करायला सुरुवात होत होती. तर असं करून आहे ना आपल्या पूर्ण गार्डनच्या कामाला आठ दिवस लागले. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण झाडं कट करून झालेले आहे आणि जेवढा पण कचरा आहे त्यांनी एका साईडला काढून ठेवलेला आहे.
आता इथे काय झालेलं आहे तर इथे फेन्सिंग आहे ते आपल्या गार्डनला लावायचे आहे, तर तिथे ठेवले आहे, पण ती गार्डनमध्ये आपल्याला नेता येत नव्हती. तर त्यांनी आम्हाला सजेशन दिलं का आपण स्टेपच्या इथे जे ग्रिल लावलेलं आहे ना ते काढावं लागणार, त्याच्यानंतर आपल्याला हे फेन्सिंग आणता येईल. मग ते ग्रिल त्यांनी काढलं, पूर्ण फेन्सिंग त्यांनी गार्डनमध्ये ठेवलं आणि जेवढे पण आहे ना गार्डनमधला जो कचरा आहे ना तो आपल्याला आहे ना इझिली नेता येईल बाहेर, म्हणून आपण ते ग्रिल दोन दिवस आहे ना काढून ठेवलं होतं. आणि ते ग्रिल पण तुम्हाला माहिती आहे का परिबेलासाठी ना आपण लावलं होतं ते. तर तुम्ही ते बघू शकता परत पाऊस सुरू झाला आणि परत काम थांबलं आहे. आणि आजचा सेकंड डे आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल फेन्सिंग लावायला स्टार्ट झालेलं आहे. तर आपलं जे फ्लोअर आहे ना गार्डनचं, तर तिथे एक फेन्सिंग लागलेले आहे आणि ते हाईट वगैरे किती आहे ते सगळं चेक केलं आणि त्यानंतर मग व्यवस्थित अशी फेन्सिंग लावायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि ते ग्रीन कलरचं कापड तुम्हाला इथे दिसत असेल तर ते आमचे नेबर आहे ना त्यांचं आहे ते. आणि हे जेव्हा आहे ना ते फेन्सिंग लावत होते ना तेव्हाच आम्हाला इतकं भारी वाटत होतं ना का गार्डन कधी तयार होईल आणि आपल्या गार्डनचा लुक कसा दिसेल, आम्ही हा विचार करत होतो. त्यानंतर त्यांनी काय केलं, पूर्ण घरात आहे ना हे कार्पेट असं लावलं होतं, त्यांचं स्वतःचंच होतं ते, जेणेकरून हे फ्लोअर खराब होणार नाही. आणि जेवढं पण झाड आपण कट केलं होतं ना तर ते झाड ते आता घेऊन जात आहे आणि हे कचरा वगैरे तेच घेऊन जातील. आज डे थ्री आहे आणि वातावरण असंच होतं, जेवढे पण दिवस काम सुरू होतं ना तर तेवढे दिवस आहे ना हे वातावरण असंच होतं. आता तुम्हाला दिसत असेल एका साईडला ही जेवढी स्पेस होती ना तीसुद्धा आम्ही कवर केलेली आहे आणि दुसऱ्या साईडची जी बाजू आहे ना त्या साईडलासुद्धा फेन्सिंग लावायचं काम चालू आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल सगळ्या साईडने ना ग्रिल लावून झालेले आहे, म्हणजेच फेन्सिंग लावून झालेले आहे.
Așa, așa to jest mala, to jest
आणि जेव्हा पण आम्ही ना आम्ही विचार करायचो ना का आम्हाला आहे ना गार्डनचं रिनोव्हेशन करायचं आहे किंवा फेन्सिंग लावायचे आहे, तर फेन्सिंगला कवर करायचं आहे पूर्ण, तर तो खूप विचार करून आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि सगळी फेन्सिंग लावून झालेली आहे फायनली. आज आहे डे फोर, पूर्ण फेन्सिंग लावून झाली आणि ते जे स्क्रूज आहेत ते टाईट करण्याचं काम चालू आहे. आणि कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे काय झालं, गार्डनमध्ये खूप चिखल झाला होता आणि फ्लोअर पण पूर्ण खराब झालं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या गार्डनच्या बाहेर आहे ना लाईट नव्हती, तर आम्ही ती लाईट आणली आणि ती लाईट इथे फिक्स केलेली आहे. आणि इतका उजेड पडतो ना मस्त गार्डनमध्ये, तुम्हाला दाखवणार आहे मी जेव्हा फायनल लुक होईल ना आपल्या गार्डनचा तेव्हा. आणि इथे आपण फेन्सिंग कवर करण्यासाठी सुद्धा आणलेलं आहे, प्रायव्हसी राहण्यासाठी. आणि ते जसं जसं लावत होते ना तसं तसं मी बघत होते का जेवढं हे काम आपल्याला सोपं वाटतं ना तेवढं सोपं काम नाही आहे. खूप पेशन्स ठेवावा लागतो हे जेव्हा काम होतं तेव्हा, कारण की काय होतं मध्येच आहे ना खूप साऱ्या अडचणी येतात. तुम्हाला मी सांगितलं आम्ही जेव्हा काम करायला सुरुवात केली होती, म्हणजे ते काम करत होते ना तेव्हा इतका वारा पाऊस थंडी वाजत होती, तरी पण मग मध्ये मध्ये काम करणं चालू होतं, मध्येच थांबत होतं, पण फायनली ते काम होत होतं ना तर ते आम्ही बघत होतो तर खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण फेन्सिंग कवर करून झालेली आहे. आणि हे खालचं एका साईडचं दिसतंय ना तर ते कवर पूर्ण संपलं होतं, तर आम्हाला परत एक आणायचं होतं, तर ते नंतर लावणार ते. पण हे बघा पूर्ण आपला गार्डनचा लुक असा आहे आणि हा तर जस्ट हाफ आहे, तर पूर्ण झाल्याच्या नंतर दाखवूच आम्ही. आणि इथे तुम्ही बघू शकता नॉर्मल पाऊस तर पडतच होता, पण त्यानंतर एकदम गाराचा पाऊस पडायला सुरुवात झाली आणि परिबेलाने सुद्धा गारा उचलून खाल्ल्या आणि खूप जोराचा आवाज येतो. तुम्हाला माहिती गाराचा जेव्हा पाऊस पडतो ना तर खूप जोराचा आवाज येतो. तुम्ही बघितलं गार्डनचं काम कसं सुरू झालं होतं आणि हळूहळू हळू पूर्ण झालेलं आहे. पूर्ण म्हणजे हे जे आपण फेन्सिंग लावलेलं आहे ते फक्त झालेलं आहे. तर फेन्सिंग लावून झालं आणि हे कवर सुद्धा आपण केलेलं आहे. तर वेगवेगळ्या हाईटनुसार हे मिळतं ग्रिल. हे बघा काय तीन फूट, काय चार, पाच, सहा. तर आपण ही जी ग्रिल लावलेली आहे ना तर ही सहा फुटाची आहे. आणि हे कवर करून याच्यासाठी घेतलं का हे प्रायव्हसी राहावी म्हणून. म्हणजे कधी कधी कसं बर्थडे पार्टी असते, कधी कधी कसं आपण फ्रेंड्सला बोलवतो आणि कधी कधी खूप जास्त बाहेर आवाज जातो, तर तसं नको व्हायला म्हणून मग मी आम्ही पूर्ण कवर करून घेतलं. आणि ॲक्च्युली ना हे कवर केल्यामुळे काय झालं माहिती का, एकदम हे जे गार्डन आहे ना एकदम मोठं वाटायला लागले. आणि तुम्हाला आठवतं इथे मला भरपूर जण म्हणायचे का कोमल हे ग्रीन कलरचं खूप खराब दिसतंय, याला ना कलर करून घे, हे पण आम्हाला हे काम करायचं होतं.
हो,
आणि ग्रीन कलरची नेट दिसायची तुम्हा सर्वांना, ती खराब होती. आणि नेहमी मला सगळे म्हणायचे कोमल ते चेंज कर. ॲक्च्युली ते आमचं नव्हतं, आमचे जे नेबर आहे त्यांचं होतं. पण हे बघा हे पूर्ण असं कव्हर केल्यामुळे काय होतं ते सगळं गायब झालेलं आहे आणि इतकं मोठं दिसतं ना आपलं गार्डन आणि पूर्ण कव्हर झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला एकदम छान वाटतंय.
आम्हाला परी पण हेल्प करते.
आणि परी पण आम्हाला हेल्प करते. आणि हा कलर याच्यासाठी का असं म्हणजे पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे असं शेवाळ वगैरे येतं तर ते पण जास्त उठून दिसणार नाही. आणि आपलं घर ग्रे कलरचं आहे तर त्यामुळे आम्ही हे घेतलेलं आहे. आणि हे वॉशेबल सुद्धा आहे. जर मातीचे डाग वगैरे किंवा पक्ष्यांचं काही असं डाग वगैरे पडले तर आपण यांना ते पाण्याने सुद्धा क्लीन करू शकतो. आणि हे जे कवर लावलेलं आहे हे युव्ही प्रोटेक्टेड आहे. सन रेजमुळे हे हा जो कलर आहे हा फेड होत नाही. आणि आपल्याला भरपूर कामं करायची आहे. इथले जे गवत होते ना तर ते आम्ही काढून घेतलेले आहे आणि खूप काटेरी असतात ते, आणि ग्लोव्ज घातलेले आहे आम्ही. तर आता याच्यामधलं जे गवत आलं होतं ना तर हे सगळं काढून घेतलेलं आहे मी, हे बघा या साईडचं. आता पटापट काय करतो, जेवढा पण कचरा आहे ना किंवा गवत कचरा वगैरे जे आम्ही ना तो क्लीन करून घेतो आणि त्यानंतर मग बाकीचं जे माती वगैरे हे सगळं हळूहळू तुम्हाला दाखवते मी. चला.
आपण काय करू, अगोदर हे जे पॉट्स आहेत ना हे साईडला घेऊन टाकू आणि हे जे हाऊस आहे हे परी बेलाचं ते पण साईडला घेऊन टाकू, म्हणजे आपल्याला थोडं मिळेल.
हो. हम्म. हो.
आणि परी बघा आपल्याला तिथे छान हेल्प करते.
हो.
Everybody listen to me.
<laughs> तर आपण काय करू, हे जे आहे ना बार्स लावले आहेत आणि हे बघा इथे कॉन्क्रीट लावले आहेत, म्हणजे हे माती नाही आहे, कॉन्क्रीटने त्याला फिक्स केलं म्हणजे ते स्ट्रॉंग राहील.
हां हां
आणि आपण ही जी माती आहेत ना तर हे त्याला सर्व त्यांना कव्हर करून टाकू, म्हणजे चांगली दिसेल.
सॉरी. हो
आणि ती जी माती आहे ना ती पण थोडी लेवलिंगला करून टाकू.
हो
आणि हे सर्व जे आहेत ना मध्ये जे आहे हे असं बाजूला करून टाकू.
सॉरी, सर्दी.
Bless you. आणि त्यानंतर मग आपले
Thank you.
Broccoli, broccoli आले याच्यामध्ये.
हे जे झाडं आहेत बघा इथे ब्रोकोली आली, हां ते करूया.
ब्रोकोली.
चला
चला, आणि आता पण थोडं थोडं राहिलेलं आहे ते पण क्लीन करून घेते. मातीची लेवलिंग करून घेतलेली आहे. आणि हा ग्रीन कलरचा जो बॉक्स आहे तुम्हाला माहीतच आहे, जेवढा पण झाडांचा कचरा आहे यामध्ये टाकतो आपण. आणि इथलं पण जेवढं पण गवत आलं तर हे पण सगळं मोकळं केलं आहे बघा. आता थोडंफार राहिलेलं, आता दहा पंधरा मिनटं आम्ही रेस्ट करतो, कारण की आता दीड तास झाला आम्ही कंटिन्यू काम करतोय. दहा पंधरा मिनटं रेस्ट करून परत कामाला लागू आम्ही ना, तुम्हाला सुद्धा दाखवू. अगोदर तुम्ही बघितलं किती पसारा होता, पॉट्स वगैरे ठेवले होते आणि पूर्ण अशी गर्दी गर्दी दिसत होती. आता सगळं ते साईडला काढून ठेवलेलं आहे. इथे मनोजने माती टाकून सगळं लेवल करून घेतलेले आहे. आणि हा लॉन आपण कट करून घेणार आहोत थोड्या वेळात, कारण की मला ना थोडीशी ही जमीन आहे ना ड्राय दिसते. तर मनोजला म्हटलं हा लॉन कट केल्याच्या नंतर हे जे ग्रास आहे ना एक लेवलचं दिसणार आणि त्यामुळे अजून चांगलं दिसणार आपलं गार्डन. आणि हे पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला न त्यानंतर मग झाडं लावायची आहे. आता विचार करू कुठे कुठे लावायची, कारण की ना आता भरपूर जागा आहे आणि थोडी मोकळी मोकळी लावायची, गर्दी गर्दी नको करायला. तर मग तसं ठरवू आणि तसं तुम्हाला दाखवेन मी. आणि आता स्वयंपाक सुद्धा केलेला आहे, सिंपल बनवलेला आहे आता वरण भात, कारण की एवढं थकल्याच्या नंतर मग खूप जास्त नको आणि जास्त हेवी पण नको. तर आता थोडा वेळात आम्ही ना जेवण करतो आणि नंतर बाकीची जी कामं आहेत ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि गार्डनची कामं करायची म्हटली ना तर दमायला होतं आणि जास्त वेळ सुद्धा लागतो. चला, ग्रास कट करून झालं त्याच्यामुळे एक लेवल झालेले आहे. आणि इथे सुद्धा आहे ना माती टाकलेली आहे चारी बाजूने बघा, आणि किती छान दिसते ना आता. आणि आता आपल्याला झाडं लावायची आहे, तर आता गुलाबाच्या झाडापासून आपण सुरुवात करणार आहोत. पण त्या अगोदर इथे आपल्याला खड्डा करायचा आहे, कारण की इथे दोन आहे ना गुलाबाची झाडं आहे, पण आता ती कामा काम करत होते ना इथे, तर त्यामुळे ही गुलाबाची झाडं काढून ठेवली काढून ठेवली होती, त्यामुळे ना ही झाडं आहे ना सुकून गेलेली आहेत थोडीशी. पण पाणी वगैरे दिल्यावर ना परत ते पानं वगैरे फुलं वगैरे येतील त्याला. ते लावायचं आहे गुलाबाचं झाड, म्हणजे एकसारखं दिसेल असं. हे कुठे गेलं फुल काय?
ते तिकडे आणि आपण माती आणलेली आहे, ते मातीचं पण एक पॅकेट आपल्याला ओपन करावं लागेल.
हो हो आता आपल्याला भरपूर प्लांट्स लावायचे आहेत. आता तर जस्ट सुरुवात केलेली आहे. आता बघा, गुलाबाचं लावून झालेलं आहे, हे लिलीचं आहे. आता हे आपण या साईडला लावणार आणि जास्वंदाचं थोडी स्पेस देऊन तिथे लावणार. चला. आणि गार्डन कसं क्लीन केल्यामुळे की इवन तुम्हाला माहिती ती ड्राय झाडं होती इथे, ती सुद्धा तोडल्यामुळे काय झालेलं आहे, जागा भरपूर आहे ना आपल्याला मिळाली भरपूर झाडं लावण्यासाठी. आणि बघा एवढी स्पेस सुद्धा भेटली आपल्याला. हे मिरचीचं झाड आपण पॉटमध्ये लावणार आहोत, कारण की आता सध्या आम्ही ना बाकीच्या भाज्यांचे जे सीड्स आहे ना ते अजून कुठे लावायचं अजून ठरवलेलं नाहीये, पण सध्यापुरतं आम्ही पॉटमध्ये लावून देणार आहोत हे. आणि आपलं टोमॅटोचं झाड ना ते लावून देऊ.
हो,
आणि आता बघा बाकीची जी झाडे ना लावून झालेली आहे, तर आता ही जी आपण आणलेली होती ना तर ती झाडं लावायची राहिलेली आहे. तर आता मिरचीच्या झाडांपासून सुरू.
आपण टोमॅटोचं लावू शकतो खाली, कारण की टोमॅटोचं झाड पटकन वाढतं आणि ते टिकतं.
हो, तर आम्ही विचार केला आणि ठरवलं आता का खालीच ठेवायचं, आपण खालीच लावायचे झाडं ते.
हो, आणि ह्या साईडला लावू, तिथे थोडा प्रकाश जास्त येतो, तर इथे लावूया आपण.
हो इथे ठीक. हो चला. किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आहे ना. आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरने दिलं होतं हे गिफ्ट, तर ते घेऊन आले मी आणि आता इथे लावायचं आपलं.
तर थोडं ते ड्राय झालं का आपण त्याच्यामध्ये ते जे सीड्स आणलेत ना ते पण टाकून देऊ आजच.
हो ठीक आहे.
हम्म, हम्म.
हे ट्युलिप फ्लावर तुम्हाला आठवत असेल, आम्ही नेदरलँड्सला गेलो होतो फ्रेंडसोबत पिकनिकला, तर तिथून मी हे घेऊन आले होते. आता हे लगेच तर येणार नाही, मे बी पुढच्या वर्षी येतील. पण याचं एक आहे का फुलं येऊन गेल्याच्या नंतर हे जे मूळ असतात ना ते कायमस्वरूपी राहतात आणि जसा सीझन असतो ना तर त्या सीझननुसार हे ट्युलिप फ्लावर येत असतात. आता आपण लावले तर मे बी नेक्स्ट इयर येऊ शकतात. आणि हे दहा आहे यामध्ये.
हो, तर आपण ह्या मागच्या लाईनला लावायचं का?
हो, तिथे एक असं एक साईड लावून घ्यायचं. मी ग्लोव्ज काढले नेमके.
आपण वस्तू आणायला गेलो होतो तर बेलाच्या बरोबर लक्षात होतं का बर्डला आपल्याला फूड घ्यायचंय, हा ना बेला?
आता मी करते, आता मी करते,
हो ना.
आम्ही करते असं.
हो बेला, तुला अजून देतो. ओके, थांब बेला, त्याच्यामध्ये देऊ आपण. तुला व्यवस्थित टाकता येईल हातामध्ये.
आपला फुल करो.
हो, बस झालं पर्याय आता. ओके, तुझं आता बेलाचा टर्न.
बेला दोन मिस केला. हा हा ओके, असते
ओके, गुड
टाक. वाव, किती छान.
गुड. आता बस एवढं होऊ दे आणि मग त्याच्यानंतर आपण त्यांच्यासाठी ना वॉटर पण ठेवू.
ओके चला.
याच्यामध्येच वॉटर ठेवू आपण तिथे साईडला.
हो हो चला.
ते बेलाने स्कूलमध्ये बनवलं होतं है ना बेला?
हो, आपण त्याला छान वॉश करू आता परत आणि मग पाणी ठेवू त्याच्यामध्ये. ये.
हो, तर हे बेसमेंटमध्ये ठेवून देऊ आपण.
हो चला.
आणि आपल्याला अजून हे लावायचं नाही, हे काय हमिंग बर्ड काहीतरी.
हो हो, ते लावायचंय.
म्हणजे दिसत पण नाहीये
आता आम्ही निघालो आहोत, पिझ्झा खायला जात आहोत आम्ही आणि परिबेला पण मागे बसलेले आहेत आणि नेहमीसारखा पाऊस चालू आहे.
असं.
आणि जेव्हा गार्डनचं काम संपलं तेव्हा आम्ही चहा घेतला, तेव्हा थोडंसं आपल्याला निवांत वाटलं ना,
असं चांगलं दिसत.
हो ना,
तर म्हणून सांगितलं स्वयंपाक करू नको, तर आज सुट्टी आहे तर स्वयंपाक आला. तर आम्ही चाललो आहोत मस्त पिझ्झा हटमध्ये आणि परिबेलाला पण पिझ्झा आवडतो आणि परी तर मला असं वाटतं आठ दिवसापासून म्हणते मम्मा आपण पिझ्झा खायला जाऊ, पिझ्झा खायला जाऊ, पण मग ते पॉसिबल झालं नाही. तर आता चाललो फायनली परीच्या आवडतीच्या ठिकाणी.
पिझ्झा. हा, आणि ते पिझ्झा हटला ए शिफ्लंच मध्येच आहे.
कुठे? हम्म हो <laughs> तर चला आता तिथे जातो आणि नंतर तिथे जातो आणि नंतर बोलते. आम्ही पोचलो आहोत आणि आज इतकी गर्दी आहे पिझ्झा हटमध्ये, पार्किंगला सुद्धा जागा नव्हती. आम्ही दहा मिनिटं थांबलो आणि आता गाडी पार्क केली. मासी,
वेटिंगला येते पण.
आम्ही इथे बसलो आहोत आणि खूप जास्त गर्दी आहे पिझ्झा हटमध्ये, तुम्हाला मगाशीच सांगितलं. आणि आम्ही रिझर्वेशन केलंच नव्हतं, तर नॉर्मली एवढी गर्दी नाही राहत सॅटर्डेला, पण आज तर खूपच जास्त गर्दी आहे. तर म्हटलं काय हरकत नाही, पंधरा वीस मिनिटं आम्ही थांबू शकतो म्हणून इथेच बसलो आहोत. बसलो, वीस मिनिटानंतर आमचा नंबर लागला आणि आम्ही गार्लिक ब्रेड मागवला, संपला आहे तो. आणि गर्दी बघा, खूप जास्त गर्दी आहे आणि परिबेलाची इथं पेंटिंग चालू आहे. आता वाजलेले आहे रात्रीचे सव्वा नऊ आणि पिझ्झा छान होता. परिबेलाने पिझ्झा पण खाल्ला आणि तिथे थोडंसं म्हणजे वेगळं लहान मुलांचं सेक्शन सुद्धा आहे खेळण्याचं, तर तिथे परिबेला खेळत होते. आणि आता आम्ही निघालो. आता काय दोन तीन मिनिटात घरी पोहोचून जाऊ. घराजवळच आहे हे पिझ्झा हट. हळू बेला. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि गार्डनचा न्यू लुकचा व्हिडिओ उद्या येणार आहे आणि तो बघायला विसरू नका अजिबात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा,
<laughs> सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या.
Bye.
Bye. Remember, you are worth it. Subscribe and काय बोल?
<laughs>
You mean you are the
Bye.